नवीन वर्ष आले की सर्वांची इच्छा असते की या नवीन वर्षामध्ये मी कोणते कार्य करावे, नवीन कोणते कार्य मी सुरुवात करू शकतो का, इन्व्हेस्टमेंट करू शकतो का, शिक्षणामध्ये कसे असेल, नोकरीमध्ये कसे असेल आणि व्यवसायामध्ये कसे असेल, कौटुंबिक सौख्य कसे असेल, हे सर्व काही आपल्याला जाणण्याची इच्छा असते. तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की मीन राशींच्या व्यक्तींसाठी हे नवीन वर्ष दोन हजार चोवीस कशा प्रकारे आहे. मीन राशींच्या व्यक्तींची साडेसाती सध्या चालू आहे. त्या व्यक्तींना क कशा प्रकारे या त्रासातून मुक्त होता येईल, कोणते कार्य आपले लवकर होतील, कोणते कार्य उशिरा होतील, हे सर्व काही आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी आपले सर्वांचे vedashree jyotish margdarshan या चॅनलमध्ये स्वागत करतो. आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की मीन राशींच्या व्यक्तींसाठी हे नवीन वर्ष दोन हजार चोवीस कशा प्रकारे आहे. मीन राशींच्या व्यक्तींसाठी सर्वात महत्त्वाचे म्हणजे शनी देवाची साडेसाती दोन हजार चोवीसमध्ये आहे. त्यानंतर ही दोन हजार पंचवीसमध्ये पण शनिदेवाची साडेसाती मीन राशींच्या व्यक्तींना राहणार आहे. त्यामुळे यांचे जे कार्य आहे त्यामध्ये अत्यंत क्रूरता किंवा जे काही कष्ट आपल्याला भोगावे लागत आहेत ते अत्यंत जास्त प्रमाणात किंवा जे लाभ होणार आहे ते लाभ आपल्याला कमी प्रमाणात होत आहे आणि तो कशा प्रकारे दूर करायचा हेही आपण उपायाद्वारे कशा प्रकारे दूर करू शकतो हे आपण व्हिडिओच्या शेवटी पाहूयात. तर मीन राशींच्या व्यक्तींसाठी दोन हजार चोवीस हे वर्ष अत्यंत असे लाभदायक असे राहणार नाही. जास्त प्रमाणात असा कोणताही मोठा लाभ या व्यक्तींना मिळणार नाही. आपण जे कार्य करत आहात त्या कार्यामध्ये आपल्याला थोडे जास्त प्रमाणात कष्ट करावे लागतील, त्यानंतरच तुम्हाला यश मिळेल. सुरुवातीचा गुरु मेपर्यंतचा गुरु हा तुमच्यासाठी सर्वसाधारणपणे शेती शेती करणाऱ्या व्यक्तींसाठी शुभफळ असा देणारा ठरेल. त्यानंतरचा गुरु हा भागीदारीमध्ये व्यवसाय करणाऱ्या व्यक्तींसाठी अशुभ फळ किंवा वादविवाद निर्माण करणारा आपल्यासाठी ठरणार आहे. शनिदेव हा न्यायप्रिय असल्यामुळे आपण जे काही वर्षभरामध्ये कार्य करत आहात त्यामध्ये आपल्याला यश कीर्तीमध्ये कष्ट आणि जास्त प्रमाणात कष्ट करावे लागतील, त्यानंतरच तुम्हाला यश मिळेल. शिक्षण करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या वर्षामध्ये तुम्ही अत्यंत जास्त प्रमाणात मेहनत करावी, कारण की शनी महाराज शिक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी जास्त प्रमाणात आणि जास्त कष्ट करून घेतात. त्यामुळे त्यांची स्किल, त्यांची मेहनत ही त्यांना भविष्यामध्ये जास्त प्रमाणात उपयोगी पडते. त्यामुळे आपण या शनीच्या साडेसातीच्या कालावधीमध्ये विद्यार्थ्यांनी जास्त मेहनत करणे अत्यंत आवश्यक आहे. त्यानंतर नोकरी करणाऱ्या व्यक्तींसाठी सर्वसाधारणपणे शुभ असे फळ मिळेल, परंतु जास्त प्रमाणात आपल्याला कष्ट करावे लागतील. त्यानंतर आपण जे काम नोकरीमध्ये करत आहोत त्यामध्ये आपल्याला कंटिन्युइटी राहणे अत्यंत आवश्यक आहे. हे जर ठेवले तर तुम्हाला ह्या शनिदेवाच्या साडेसातीपासून कोणतेही अशुभ फळ मिळणार नाही. त्यानंतर व्यवसाय करणाऱ्या व्यक्तींसाठी हे नवीन वर्ष दोन हजार चोवीस कशा प्रकारे आहे, तर व्यवसाय करणाऱ्या व्यक्तींसाठी अत्यंत महत्त्वाचे म्हणजे कोणते नवीन पाऊल उचलू नये. कारण की आपण जे शनीची साडेसातीमध्ये जे कार्य केले किंवा नवीन स्टार्टअप केला, इन्व्हेस्टमेंट केली, तर त्यामध्ये काय होतं, तर आपण जे सुरुवात केलेली आहे त्याचे फळ आपल्याला लवकरात लवकर मिळाले तर त्या व्यवसायामधून आपल्याला स्थिरता मिळते, आपली प्रगती होते. जर त्या व्यवसायामधून आपल्याला लवकर शुभफळ मिळाले नाही तर आपण जे व व्यवसाय करत आहोत त्यामध्ये स्थिरता येत नाही. त्यामुळे आपण या शनीच्या साडेसातीच्या कालावधीमध्ये सहसा व्यवसाय करणे टाळावे. जरीही आपल्याला सुरुवात करायची असेल या शनीच्या साडेसातीच्या कालावधीमध्ये तर आपण शनिदेवाचा जप करावा. स्वतः केला तर अतिउत्तम. एकशे आठ वेळेला दररोज ओम शम शनिश्चराय नमः या मंत्राचा जप केला, मंत्राचा जप शनीच्या साडेसातीमध्ये कंटिन्यू चालू ठेवून आपण जर व्यवसाय सुरू केला तर आपल्याला जे फळ मिळणार आहे, जे जास्त प्रमाणात कष्ट किंवा जे उशिरा लाभ होणार आहे ते लाभ आपल्याला लवकर होईल. जे कष्ट करावे लागत आहे ते कष्ट कमी होतील. या प्रकारे आपल्याला त्या शनीच्या जपामुळे फळ मिळेल. त्यानंतर व्यवसाय करणाऱ्या व्यक्तींनी कोणते नवीन पाऊल उचलणे गरजेचे नसेल तर उचलू नये. या प्रकारे आपण जर कार्य केले तर आपल्याला नक्कीच या नवीन वर्षामध्ये शुभफळ असे मिळेल. त्यानंतर कौटुंबिक सौख्य आपल्या मीन राशींसाठी कशा प्रकारे आहे ते पाहूया. तर मीन राशींच्या व्यक्तींसाठी अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे कौटुंबिक सौख्य हे अत्यंत आनंदाचे आपल्या घरामध्ये राहणार आहे. परंतु प्रॉपर्टी संबंधित काही प्रश्न असतील, आपल्या घरामध्ये काही वादविवाद होत असेल तर त्यावरती आपल्याला लवकरात लवकर मार्ग मिळणार नाही. या वर्षामध्ये थोडीशी प्रॉपर्टी संबंधित थोडी कठीणाई या वर्षामध्ये आपल्याला दिसून येईल. त्यानंतर आपल्या घरामध्ये अत्यंत असे सौख्य किंवा सुखाचे वातावरण आपल्या घरामध्ये राहणार आहे. त्यानंतर आपण पाहूयात की आरोग्य कशा प्रकारे आपल्याला लाभणार आहे. तर आरोग्यासंबंधित पाहत असताना आपल्याला या वर्षामध्ये पित्तासंबंधित आजार किंवा त्यासंबंधित आजार आपल्याला जास्त प्रमाणात दिसून येतील. काही व्यक्तींना जर पित्तासंबंधित जास्त प्रमाणात जर आजार किंवा आपण निरोगी राहत असाल तर त्यासंबंधित काळजी करणे यावर्षी अत्यंत आवश्यक आहे.
या प्रकारे या व्यक्तींचे सर्वसाधारणपणे आरोग्य असे शुभ राहील. परंतु ज्या व्यक्तींना जास्त प्रमाणात पित्त होत असेल कंटिन्यूमध्ये तर त्या व्यक्तींनी काळजी करणे अत्यंत आवश्यक आहे. बाकी सर्व व्यक्तींना हे पित्त काही प्रमाणात येतील आणि ते जातील, ते काही जास्त जास्त प्रमाणात काही काळजी करण्याचे कारण या मीन राशींच्या व्यक्तींना राहणार नाही. या प्रकारे हे यांचे आरोग्य आपल्याला दिसून येत आहे. मीन राशींच्या व्यक्तींना सर्वात महत्त्वाचे म्हणजे शनिदेवाची साडेसाती चालू असल्यामुळे आपण जर एक उपाय केला तर आपल्याला नक्कीच शुभ फळ मिळेल. जर आपण शनिदेवाला दर शनिवारी किंवा अमावस्याच्या दिवशी जर तिळाच्या तेलाचा दिवा लावला तर नक्कीच आपल्याला शुभ फळ मिळेल. किंवा आपण जे काही जेवण करत असतो दुपारी किंवा संध्याकाळी दोन्हीपैकी एका टायमाला जर आपण आपल्या ताटातील भाकरी किंवा आपल्या पोळीचा तुकडा जर कुत्र्याला खाऊ घातला तर त्यामधूनही आपल्याला नक्कीच शुभफळ मिळेल. हा उपाय अत्यंत आवश्यक आपण करावा. तर आपल्याला नक्कीच जे काही कष्ट शनिदेवाच्या साडेसातीमध्ये करावे लागत आहेत त्या कष्टाचे आपल्याला फळ लवकरात लवकर मिळण्यासाठी आपण हा उपाय नक्की करावा. नक्कीच तुम्हाला या उपायामुळे शुभफळ नक्की मिळेल. नवीन वर्षाबद्दल, भविष्याबद्दल किंवा जर आपल्याला कुंडली पाहण्याची इच्छा असेल, कशा प्रकारे आपली कुंडली पाहिल्या जाते सर्व काही आपल्याला जाणून घ्यायचे असेल तर आपण या चॅनलला सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करावे. यासारखेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला या चॅनलवरती उपलब्ध होतील. धन्यवाद.